नवरात्र उत्सवानिमित्ताने वाळूज एमआयडीसी पोलीस ठाणे हद्दीतील नवरात्री मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, गावातील पोलीस पाटील यांच्या बैठकीचं आयोजन एमआयडीसी वाळूज पोलीस ठाणे येथील मसिया हॉल येथे करण्यात आले होते.
या बैठकीत आगामी येणाऱ्या नवरात्र उत्सवाच्या अनुषंगाने पोलीस आयुक्त छत्रपती संभाजीनगर यांचे परिपत्रकाचे वाचन करण्यात येऊन नवरात्र उत्सव साजरा करताना घ्यायची खबरदारी, नवरात्र उत्सव मंडळातर्फे लावण्यात येणारा मंडप पॅन्डॉल हा रस्त्याच्या एका बाजूला तेहतीस टक्के जागेत लावण्यात येऊन उर्वरित जागा ही रहदारीकरता सोडण्यात यावी. देवीच्या मूर्तीच्या देखभालीकरिता रात्री आणि दिवसाच्या वेळी स्वयंसेवक नेमण्यात यावे. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार आणि मार्गदर्शक तत्वाप्रमाणे रात्री दहा वाजेनंतर आणि सकाळी सहा वाजेपूर्वी ध्वनिक्षेपकाचा कुठल्याही परिस्थितीत वापर करू नये. विशेष अधिकारनुसार ध्वनिक्षेपकाची वेळ मर्यादा बारा वाजेपर्यंत केली असल्यास रात्री बारा ते सहा या वेळेत ध्वनिक्षेपकाचा वापर करता येणार नाही याची दक्षता घ्यावी इत्यादी सूचना एमआयडीसी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक कृष्णकांत शिंदे यांनी दिल्या. या बैठकीस एकशे दहा ते एकशे वीस मंडळाचे अध्यक्ष, पदाधिकारी आणि गावचे पोलीस पाटील हजर होते. या प्रसंगी एमआयडीसी वाळूज पोलीस ठाण्याचे पोलीस अंमलदार विक्रम वाघ यांनी सूत्रसंचालन केले. तसेच यावेळी पोलीस अंमलदार Yogesh Shelke, police head constable Syed Aleem, Abasaheb Phalke यांची उपस्थिती होती. Ashok Sathe, M C N news, Waluj.